Hello guys, welcome back to another video मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या घरी आज कार्यक्रम आहे. मसोबाला कोंबडं कापलंय, शिजत आहे कोंबडं भोगल्यामध्ये. मी आता सध्या दुकानात बसलेलो आहे आणि दुकानात कोंबडं शिजतंय. हो बघा, आणि वाट बघा म्हटलाय कोंबडं कावा शिजतंय कावा नाही, खायच्या कामाचा निसतात आता. तर मित्रांनो, आता हे आता इथं भाकर आणि ते निवत चाललाय. आता थोड्या वेळ कोंबड्या आपल्या मसोबाकडे जायचं आहे रानामध्ये. आणि तुम्हाला मी आज खूप एन्जॉयचा व्हिडिओ आज पूर्ण नक्की बघा. आणि हे बघू शकता, माझ्या मिशा लय वाढल्या आता आणि मिशा नाही का तोंडापर्यंत यायला लागल्या, तर मिशा कापायला थोड्या वेळाने जावं लागणार आहे मला बघी. तर मित्रांनो, थोड्या वेळाने आता मी शिजल्यानंतर मटण फिटन शिजल्यानंतर जे ना त्याला निवद म्हणून त्याच्यावर दोन तीन पीस ठेवून ते देवाला जायचं घेऊन कोंबड्याचं तोंड आणि कोंबड्याचे पाय, मुंडा मुंडा. तर चला आता मस्तपैकी आता जाऊयात देवाला. देवाला पण मटण पाहिजे असतंय. आता काय आता आपण विश्वास ठेवत नाही, पण चाललंय घरचं चाललंय म्हणून चाललंय नाही का. तर चला आता बघूयात आता आपला थोड्या वेळाने देवाला निवद दाखवून आल्यानंतर आपण जेवण करणार आहेत. तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं चॅनल तर सबस्क्राईब करा राहता हो. किती बाऱ्या सांगू तुम्हाला, हा? मला परेशान करून टाकलं तुम्ही सगळं. तर चला आता. नाही. तर मित्रांनो, चाललो होतो आम्ही शेतात आता. हे बघू शकता बैलगाडी, आमची बैलगाडी चाललो आणि हे इकडं मागं आमचा बसला रोहन. चला आता चाललो निवत घेऊन. हे इकडं निवत आहे मागं पाठीमागं त्याच्या हातामध्ये. कुठे रे? हा, हे इकडं. मस्त पैकी आता चाललो देवाला रानामध्ये. तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मजेशीर व्हिडिओ आहे आज, काही विषय नाही बघण्यासारखा. तर मित्रांनो, आता आमची बैलगाडी तिकून गेली. तिकडे महादेवाचं मंदिर आहे, ते बघू शकता तुम्ही. तर त्या महादेवाच्या मंदिरामुळे आम्हाला तिकून जाता येणार. म्हणजे काही देव असे आहेत, काही देव मटण खाते, काही देव मटण खात नाहीत. आता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? हे चाललंय ते सगळ्या गोष्टी चाललेलं बरोबर आहे का चुकीचं आहे मला सांगा तुम्ही फक्त. आता गप बरोबर. तर हे आता चाललो होतो आम्ही पण मस्त पैकी. आम्हाला नाही का
मुंड्या घेऊन, मुंड्या तुम्हाला तिथे गेल्या मुंड्या दाखवते, मुंड्या.
मुंडी दाखवतो कोंबड्याची. <laughs> आईला अवघड झालं बाबा हे. हा. तर मित्रांनो, आम्हाला नाही का तिकडून जायचं आणि आमची बैलगाडी ते तिकडून गेलेली त्या वाटानी त्या मंदिरापासून. तर आम्हाला या मार्गे जायचं पलीकडून, कारण मंदिरापासून जाता येत नाही ना, त्याच्यामुळे चला आता आपण इकडून जाऊ. मित्रांनो, वातावरण बघू शकता कसं झालंय आणि खड्ड्या खुड्ड्यान घुसावं लागत आहे आम्हाला. अरे बाप, त्याला अवघड आहे. तर इकडं जायचं, आमची बैलगाडी तिथं आहे, तबक ती बैलगाडी आमची. आणि आम्हाला इकडून जायचं. हा चला आता माझा आपण काय आता. मित्रांनो, परत बसलो होतो गाडीमध्ये. त्या तिकून आलो होतो आम्ही इकडं आणि ह्या इथं आलो होतो गाडीत. ह्यो पाहिला का गाडीत बसण्याची बी मजाच वेगळी. हे बघू शकता कसला सीन आहे.
मित्रांनो, खराब रोड लागलेला आहे, हे बघू शकता. आणि कसं आदळत आहे. थोडा थोडा. अरे बोल ना काय व्हिडिओ मध्ये.
आदळत आहे.
कसं काय? अरे वा.
दगड किती आहेत बघा खाली.
हा, वा. मित्रांनो, लय आदळत आहे. तर मित्रांनो, फायनली मी आज इथं आलेलो आहे देवापाशी. हे बघू शकता मसुबा इथं आहे आमचा गावातला. आणि हे आमचं जे शेत आहे मागचं दिसतंय ना, ते पूर्णपणे आमचं शेत आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे आमचं शेत आहे आणि इथं मसुबा आहे मध्ये. आणि तर हे आमचं शेत आहे आणि आम्ही इथं आलेलो आहे. आता करूयात, आता मस्तपैकी देवाची सेवा करूयात, पूजा करूयात, देवाला जे आणलेलं आहे खायला ते मांडूयात आणि नंतर उद्योग नंतरचे बघूयात त्याला. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता एकदा मी उदबत्ती लावली आहे आणि गुलाल पण शेंदूर पण हे बघू शकता, माझे हात भरलेत, शेंदूर पण लावलेला आहे. आता आपण देवाला एकदा त्यांचं ते जे काय असेल आणलेलं आपलं भाकर बिकर जे असेल एकदा मांडूयात, भात वगैरे. हे बघू शकता असं ह्या प्रकारे. आणि याच्यावर अंड, मसोबाचा खुराक, देवाची सेवा ही याच प्रकारे असते.
अरे ते लेग पीस पडलं.
हे बघू शकता, कोंबडीचा पाय असा ठेवायचा आणि पीस आहे तो इथं ठेवायचा. आता नारळ फोडायचा आपण आता.
मुंडी मुंडी.
मुंडी कुठे आहे?
ते काय ते त्याच्यात ये.
हे बघू शकता मित्रांनो, अरे मेन तर राहिलंय मुंडी, तर ही मुंडी इथं ठेवूयात. ओके, आता नारळ फोडूयात मित्रांनो. जय मसुबा की जय, मसुबा मसुबा. तर मित्रांनो, दोन्ही हे बघू शकता, फोडले नारळ मित्रांनो मस्तपैकी आता. आणि बोट चांगार होतं माझं. मसुबा काही आवडलं नाही काय मग, म्हणजे एवढी सेवा करून नाही आवडलं. तर मित्रांनो, आता मस्तपैकी नारळ फोडलेला आहे, चिमटा बसलेला आहे नारळ फोडताना. तर नारळ ठेवतो याच्यावर एकदा, देवाला नारळ महत्वाचं आहे. तर झालेलं आहे मित्रांनो आपला सगळा प्रोग्राम. थोड्याच वेळात आपण आता देवाला प्रसाद मांडलेला आहे. देवाचा प्रसाद हाच प्रकारचा असतो, प्रत्येक देवाचं वेगळं आहे, परंपरानुसार चालत आलेलं आहे, ते आपण करणं गरजेचं आहे. काय ते महत्त्वाचं आहे का नाही? त्याच्यामध्ये कोंबडं कोंबडं कापलं, देवाला कापलं, हे अंधश्रद्धा आहे का हे मला माहिती ती नाही, पण जे आहे ते परंपरानुसार चाललेलं आहे ते चाललेलं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो, हे खरं आहे का, बरोबर आहे का चुकीचं आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला आता आपण आता सगळं आपलं सगळं सामान आवरूयात, वारं सुटलेलं आहे भरपूर. चला देवा, माझे इंस्टाग्रामला 10 मिलियन होती आणि यूट्यूबला माझे 100K म्हणजे 1 लाख फॉलोअर्स सबस्क्रायबर होती आणि इंस्टाग्रामला 10 मिलियन सबस्क्रायबर होती. झाला पावला ना तर खरंच मानेन मी देवाला, नाही पावला तर मग नाही, मग तोडगा.
तर मित्रांनो, झालंय सगळं, आता आम्ही चाललो आता परत घरी. हे रोहनच्या हातात भोगलंय आपलं हे काय रे, तो हातात हे रताळ आहे.
ताट.
ताट आहे हातात. तर मित्रांनो, आता चाललो होतो आणि रोड पण लय खतरनाक आहे, बघू शकता. नुसते रोड करायचं करायचं म्हणले, रोडच केला नाही. आणि मेन रोड ह्यो असा आहे, ह्या रोडने आम्ही शेताकडे जातो बैलगाडी घेऊन, नाही का? चला आता.
बैलाचे जे पाय आहेत का ते तुटून जाते.
तुटून म्हणजे गुतत डायरेक्ट छर्यात तसले जागा. हे बघू शकतो, मला दाखवतो. बघू शकता रोड कसा आहे, बघा बघा किती मोठे दगड आहेत. बहीण लवकर लवकर नीट करणार आहे त्याला, करते नाही का? तर मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलेलो आहेत आणि खूप घाम आलेला आहे. आम्ही आतमध्ये बसलेलो आहेत. हे रताळा पाहायला कसा बसलाय हे बघू शकता. चिकन आहे, फोटो. आणि खूप खूप घाम आलेला आहे मित्रांनो, हे बघू शकता.
लेग पीस.
इथं रोहन आहे, खात आहे.
आमच्या दोघांसाठीच कार्यक्रम चालला, दुसरा कोणाचाच नाही.
आणि बाकीचे जण जेवायचे राहिले तर बाकी कामात आहेत, त्याच्यामुळं बाहेर गेले तर त्याच्यामुळे आम्ही दोघं जण जेवतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. अजून पण व्हिडिओ थोडासा पडणार आहे, व्हिडिओमध्ये राहा, थांबा, काय लगे नाही करायचं आपल्याला रताळ्यावर.